नमस्कार. नमस्कार. मी आनंद राजाध्यक्ष. आपल्या यूट्यूब चॅनल Sun Mere Hindu Re नावावरनं तुम्हाला चॅनलचा कंटेंट लक्षात आलाच असेल, त्यावर तुमच्या सगळ्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. या आपल्या चॅनलचा हा आज पहिला मराठी पॉडकास्ट आहे आणि आज एका महत्त्वाच्या विषयावर माझ्याशी चर्चा करायला स्टुडिओत आपल्याबरोबर जॉईन झाले आहेत अभिजित जोग. अभिजित जोग एक नावाजलेले लेखक आहेत. त्यांचं त्यांची दोन पुस्तकं आतापर्यंत प्रकाशित झाली आहेत. सर्वात आधी त्यांनी लिहिलं होतं असत्यमेव जयते, आणि आता त्यांचं जे सध्या त्याची आता किती पाचवी का सहावी आवृत्ती आली हो?
पाचवी आवृत्ती आली आता.
पाचवी,
पाच महिन्यात <clears throat> पाच महिन्यात पाचवी आवृत्ती.
पाच महिन्यात पाचवी आवृत्ती. म्हणजे मराठीच्या विश्वामध्ये सध्या तीन एकशे पानाचं पुस्तक म्हटलं तर हा एक रेकॉर्डच आहे आजच्या काळात तरी.
निश्चित.
तर जगाला पोखरणारी डावी वाळवी हे कम्युनिझमवर, म्हणजे कम्युनिझम काय म्हणा, साम्यवादावर एक महा त्याचं जे महाभयानक स्वरूप आहे ते विशद करणारं एक अप्रतिम पुस्तक आहे जे सगळ्यांनी आवर्जून वाचावं असं मी तरी म्हणेनच. निदान पक्षी ज्या लोकांनी म्हणजे ज्या लोकांना सध्या अमेरिका अजूनही स्वर्ग वाटतो किंवा ज्यांना ज्यांनी आपली मुलंबाळं तिकडे पाठवलेली आहेत, ज्यांची नातवंड तिथे मोठी होत आहेत, अशा लोकांनी ते नक्कीच वाचावं. आणि यापुढे मी म्हणेन, आता या पुस्तकाची मला वाटतं हिंदी आणि इंग्लिश आवृत्ती येणारच आहे,
हो, लवकरच येणार आहे.
पण मी तर म्हणेन की या पुस्तकाची गुजराती आणि पंजाबी आवृत्ती सुद्धा यायला हवी.
<clears throat>
<laughs> कारण त्या लोकांना जे अमेरिकेचं जे वेड आहे ते नक्कीच त्यांना कळेल की त्या तिथे वास्तव काय आहे.
खरंय.
आपल्या नातवंडासमोर जे काय वाढून ठेवलंय ते वाचल्यानंतर लोकांची झोप उडणं साहजिक आहे. आणि यापुढे जाऊन मी आग्रहाने म्हणेन की आपल्या इकडचे जे म्हणजे सरकारी सेवेतले, म्हणजे उच्च सरकारी सेवेतले I A S I P S वगैरे जे लोक आहेत किंवा न्यायपालिकेतले जे लोक आहेत ज्यांना आपली मुलं अमेरिकेत पाठवण्याचा जो प्रचंड सोस आहे, त्यांनीही हे पुस्तक सपत्निक, कारण त्यांच्या बायका सुद्धा तेवढं शिकलेले असतात, तर त्यांनीही हे पुस्तक सपत्निक आवर्जून वाचावं, निदान भूत उतरेल काहीतरी. आणि आणि माझं म्हणणं हे तर आहे की त्यांनी जर आपल्या मुलांना भारतातच ठेवलं, because they had a mandate to run the country, they have ruined the country. त्यांनी जर मुलांना भारतात ठेवलं तर निदान हा देश राहण्यायोग्य होईल, अजून होईल. दहा वर्षात बरंच काही घडलेलं आहे.
पण या लोकांनी आपल्या मुलांना जर भारतात ठेवलं तर नक्कीच हा देश राहण्यायोग्य होईल. अभिजितजींच्या पुस्तकांशी सुद्धा आपण या चर्चेमध्ये त्याच्याबद्दलही आपण बोलूच. पण आजच्या चर्चेचा मुख्य विषय आहे विन्स्टन चर्चिलचं एक वाक्य आहे, प्रसिद्ध वाक्य आहे की while the Hindu elaborates his argument, the Muslim sharpens his sword. आता सी एच्या बॅकग्राऊंडमध्ये आपण जे बघतो की जे काही सध्या लोकांचे जे काही वक्तव्य चालू आहेत, तर त्या तिथे मला हे वाक्य त्याचा संदर्भ शोधावासा वाटला, म्हणून मी ते वाक्य शोधलं, त्याचा संदर्भ मिळाला. अठरा मार्च एकोणीसशे एकतीस मध्ये बामोरल म्हणून इंग्लंडमध्ये जे एक शहर आहे छोटंसं, तर तिकडे चर्चिलनी एक भाषण दिलं होतं आणि त्याचं म्हणजे सेन्स ऑफ ड्युटी नावाचं ते भाषण होतं आणि त्या भाषणात त्यांनी हे वाक्य वापरलं होतं. ते भाषण जेव्हा मी पूर्णपणे वाचलं तेव्हा चर्चिलचे भारतासाठी जे काही विनाशक योजना होत्या त्या वाचून मी हादरून गेलो. म्हणून मी अभिजितना ते भाषण पाठवलं आणि म्हटलं की तुम्ही हे वाचा, आपण या भाषणाची जरा व्यवस्थित चर्चा करणं आवश्यक आहे. अभिजितजी, तुम्ही ते भाषण वाचलं
हो, वाचलं.
तर तुम्हाला त्याबद्दल काय म्हणायचंय?
असं आहे आनंदजी, की चर्चिल हा मुख्यतः कॉन्झर्व्हेटिव्ह राष्ट्रवादी विचाराचा होता. त्यामुळे तो पूर्णतः साम्राज्यवादी होता.
हम्म.
अतिशय टोकाचा साम्राज्यवादी होता.
हा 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 राष्ट्रवादी होता, ठीक आहे, पण साम्राज्यवादी जास्त होता.
आणि हो. इंग्लंडच्या दृष्टीने तो राष्ट्रवादी होता. पण सगळ्यात त्याचं मूळ डिफायनिंग कॅरेक्टरिस्टिक जर आपण म्हटलं, तर ते साम्राज्यवादी हे त्याचं खरी ही त्याची खरी ओळख होती.
हा,
आणि त्यामुळे ब्रिटिश साम्राज्याला कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाईज करणं किंवा ब्रिटिश साम्राज्याने एक पायरी सुद्धा खाली उतरू नये, अशी त्याची इच्छा असल्यामुळे त्यांनी अ, तेव्हाचे तिथले जे लेबर आणि अ, लेबर पार्टी आणि इतर काही कदाचित उदर उदारमतवादी लोकं असतील, त्यांनी थोडेसे गांधींबरोबर तर चर्चा करून भारताला काही प्रमाणात अ, काही सवलती द्याव्या असं जे काही सूर लावला होता, त्याच्यावर तो अत्यंत कठोरपणे त्या भाषणामध्ये टीका करतो.
बरोबर आहे. हम्म हम्म
आणि त्याच्यातनंच त्याचं जे ही जी त्याचं हे जे वाक्य आहे की व्हाईल हिंदू हिंदूज काय म्हटलंय त्यांनी?
While the Hindu elaborates his argument, the the Muslim sharpens his sword.
Argument. Correct, correct. आणि तो त्याचं हेच म्हणणं आहे की हे दोन हिंदू आणि मुसलमान हे एकत्र राहणं शक्य नाही. आणि आपण जर भारताला स्वातंत्र्य देऊन निघून गेलो, तर हे लोकं एकमेकात खूप प्रचंड प्रमाणात भांडतील, आणखीन तिथे सगळं अराजक माजेल आणि हा देश रसातळाला जाईल. त्यामुळे या देशाच्या चांगल्यासाठी, भविष्यासाठी इंग्रजांनी तिथे राहणं आवश्यक आहे. तसंच तो इंग्रजांचा आणि मिशनऱ्यांचा पहिल्यापासून जो एक जे एक आर्ग्युमेंट आहे की दलितांना इथे काही स्थान नाही आणि त्यांना जे काही स्वातंत्र्य आणखीन डिग्निटी मिळाली ती इंग्रजांमुळे मिळाली आणि इंग्रजांनी इंग्रज जर तिथून तिथून निघून गेले तर पुन्हा ब्राह्मणिकल राज्य येईल असं चर्चिल म्हणतोय. तो सुद्धा केवळ म्हणजे काय म्हणतो खोडसाळपणा आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण की ब्राह्मणिकल राज्य असं काही गेले कित्येक वर्ष, हजारो वर्ष नव्हतंच. आणि इंग्रज तो तो जेव्हा बोलतोय एकोणीसशे एकतीस साली तेव्हा तर ब्राह्मणिकल राज्य परत येण्याचा कुठलाही कुठलीही शक्यता नव्हती.
बरोबर आहे.
पण ज्या आधारावर देशात फूट पाडणं, आणखीन इंग्रजांचं राज्य जस्टिफाय करणं हे त्यांनी पहिलेपासनं हा त्यांनी प्रकार केला होता चर्चिलच्या आधीपासून.
ॲब्सोल्युटली.
तीच परंपरा चर्चिल पुढे सुरू ठेवतोय हेही लक्षात घ्यायला हरकत नाही. आणि तो जे बोलतो की ब्राह्मण किंवा हिंदू लोक फक्त आर्ग्युमेंट करतील, याला सुद्धा एक परंपरा आहे. आपण कालही बोललो त्यानुसार की अठराशे सत्तावन्न नंतर जे निशस्त्रीकरण केलं इंग्रजांनी आणि भारतीयांची शस्त्र सगळी काढून घेतली, त्यात आपली शस् निशस्त्रीकरण हिंदूंनी मनापासून स्वीकारलं आणि त्यांनी शस्त्र सगळी देऊन टाकली. मुसलमानांनी मात्र तसं केलं नाही आणि त्यांच्याकडे शस्त्र तशीच त्यांनी ठेवली आणि त्यातून हिंदूंचं निशस्त्रीकरण झाल्यामुळे
एक या इथे मी एक चित्र दाखवू इच्छितो.
हा हा
हां, एकच मिनिट. हे जे चित्र आहे याच्यावर काल आपली चर्चा झालेली आहे, याची थोडीशी मी पार्श्वभूमी देतो. हे एक इंग्लिश कथा आहे, आता ते इसापनीतीतली म्हणतात किंवा आणखीनही बऱ्याच ठिकाणी मी ती कथा वाचलेली आहे की सिंहानी राजकन्येला बघितलं आणि तो तिच्या प्रेमात पडला आणि दरबारात गेला की महाराज मला तुमची मी तुमच्या कन्येसाठी वेडा झालोय आणि मला तिच्या वाचून जगणं अशक्य आहे, तर मला तिच्याशी लग्न करायची परवानगी द्यावी. राजा घाबरला, सगळं सिंह लग्न दरबारात आलेला आहे, मी त्याला नाही म्हणालो, चिडला तर त्यांनी उडी मारली तर करू काय? तर तो प्रधान हुशार होता, तो सिंहाला म्हणाला वनराज तुमचं काय म्हणजे रूप वगैरे तुमचं तर त्याच्याबद्दल काय प्रश्नच नाही, तुमच्या पराक्रमाबद्दल प्रश्नच नाही, तुमच्यासारखा जावई मिळाला तर राज्याचं अवभाग्य आहे, पण असं आहे ना की तुमचे ते सुळे आणि नख बघून ना राजकन्या जरा घाबरते. मग दुसरं काय की प्रेमात आलात तर कुठे काय लागलं तर मग तुम्हालाही राजकन्येचा जीव गेला तर तुमचं कसं होणार? तर प्लीज जरा तुम्ही ते दात आणि नख जी आहेत ना ती जरा काढून घेतली तर बरं होईल.
तर सिंहाचे अक्कल गेलीच होती. तो हो म्हणाला. आता हे चित्र आहे ते त्या सिंहाचे दात आणि नखं उपटतायत. तर ह्या ब्रिटिश म्हणजे आपल्याकडे झालं काय की त्या अठराशे सत्तावन्नच्या ह्याच्यामध्ये जी काही हानी वगैरे झाली होती त्याच्यामध्ये लोकांनी मला वाटतं म्हणजे खास करून हिंदूंनी की ब्रिटिशांवर विश्वास ठेवला आणि शस्त्र निशस्त्रीकरण म्हणतात ते आपण आपली शस्त्र नेऊन दिली सगळी. आणि हे दात आणि त्या सिंहाचं झालं काय की त्याला अक्षरशः पोरासोरांनी सुद्धा दगड मारून मारून टाकलं. तर ही आपली गत झालेली आहे.
तीच आपली गत झाली. अगदी बरोबर आहे. म्हणजे अतिशय ॲप्ट असं तुम्ही मला वाटतं ही सिमिली काढलेली आणि हे चित्र दाखवताय की त्याच्यानंतर मग रस्त्यावर उतरून आपलं संरक्षण करणं हे याची इच्छा आणखीन क्षमता दोन्ही हिंदूंकडे राहिली नाही.
Thank you. हं. राहिली नाही.
आणि आणि त्याचबरोबर
हां. म्हणजे मी मी तर मी मी तर म्हणेन की क्षमता गेल्याचं जाणवल्यामुळे जी हतबलता आली
हो, खरं आहे.
ते त्याच्यामुळे पुढच्या पिढ्यांमध्ये ती अक्षरशः म्हणतात तशी निर्वीर्यता आली ना.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
की नाही बाबा आपण लढू पण शकत नाही.
बरोबर आहे.
आता त्या इंग्रजांनीच आपल्याला वाचवावं.
बरोबर आहे.
<chuckles> काय तुम्हाला काय वाटतं याच्यात?
आणि त्याचबरोबर दुसरी एक गोष्ट घडली तेव्हा की काँग्रेसची जी स्थापना झाली ती ए ओ ह्यूम या इंग्रज गृहस्थांनी ती केली आणि तो इटावाचा कलेक्टर होता जेव्हा अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य युद्ध झालं तेव्हा.
जी. हं.
आणि तेव्हा जी काय प्रचंड हिंसा झाली आणि ब्रिटिशांची आणि बायका मुलांसकट हत्या करण्यात आली, त्याचा धसका त्यांनी घेतला होता. आणि तेव्हा त्याला बुरखा घालून एक बाई म्हणून पळून जावं लागलं तिकडनं स्वतःचा जीव वाचवून. आणि ती जी भीती त्याच्या मनात बसली होती, तर असा उठाव परत होऊ नये आणखीन असा हिंसक
नाही, पण त्यांनी त्यांनी मला वाटतं दुसरीकडे त्याला कुठेतरी अपॉइंटमेंट मिळाली, तिथे त्यांनी अक्षरशः प्रचंड कत्तली केल्या होत्या ना?
तेही केलं. ते ते जेव्हा जेव्हा पारडं फिरलं पारडं फिरलं आणि जेव्हा इंग्रजांचं वर्चस्व प्रस्थापित झालं तेव्हा त्यांनी काय आणि इतर अनेक सगळ्याच इंग्रजांनी प्रचंड कत्तली केल्या.
मला वाटतं कानपूरला कानपूरला का कुठे हां.
असं म्हटलं जातं की जवळपास एक कोटी लोकांना त्यांनी तेव्हा मारून टाकलं. तो एक
हां, नाही म्हणजे मला काय म्हणायचंय की अ, ह्यूमनी जर आपण म्हणू की ह्यूमनी धसका घेतला होता.
नाही, पण धसका कसं आहे, त्यांनी एकदा एकदा आपण यातनं सुटलो पण पुन्हा तसंच होईल का खात्री नव्हती.
म्हणजे हां.
त्यामुळे त्यांनी त्यांनी असा विचार केला की पुन्हा हे व्हायलाच नको आणि म्हणून लोकांच्या मनातला जर काही असंतोष असेल तर त्याला काहीतरी वाट मिळावी म्हणून एक सेफ्टी वॉल सारखी त्यांनी काँग्रेसची स्थापना केली, हे आपल्याला माहिती आहे.
हं. हां. ब बरोबर.
आणि ती स्थापना केल्यानंतर त्यांनी जे सगळे लोक त्याच्यात सहभागी केले, दादाभाई नौरोजी, फिरोजशाह मेहता, नंतर सुरेंद्रनाथ बॅनर्जी, हे सगळे लोक अतिशय मवाळ पद्धतीने वागणारे होते.
हो.
कारण की तेव्हा तसंही आपण म्हटलं त्याप्रमाणे शस्त्र तर काढून घेतलेलीच होती. त्यामुळे
मवाळ आणि मवाळ आणि बोटचेपे या दोघांमध्ये थोडासा फरक.
<chuckles> मी शब्द थोडासा <chuckles> पण <chuckles> खरं तर बोटचेपेच म्हटलं पाहिजे.
<laughs> वापरला. <laughs> हो, हो.
आणि अ, त्या तेव्हा काँग्रेसचं स्वरूप हेच होतं की अ, अर्ज विनंत्या करायच्या सरकारला आणि स्वातंत्र्य ही मागणी तर अजिबात नव्हती.
हं.
तिने एकोणीसशे तीस सालपर्यंत काँग्रेसने स्वातंत्र्याची मागणी केली नाही.
हं.
पहिल्यांदा संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी केली ती स्वातंत्र्यवीर सावरकरांनी.
हं.
आणि काँग्रेसचं स्वरूप जे होतं ते अर्ज विनंत्या करणं, आणखीन काही नेमणुका काही ठिकाणी भारतीय लोकांना सुद्धा संधी द्या, अशा स्वरूपाचं तितपतच त्यांचं काम होतं.
हं.
आणि त्यामुळे काँग्रेस हे तेव्हा हिंदूंचं प्रतिनिधित्व करणारा हा पक्ष होता.
हं.
म्हणजे हे आपल्याला माहिती आहे की मुस्लिमांचं प्रतिनिधित्व मुस्लिम लीग आणि हिंदूंचं काँग्रेस.
हं. हो. लीक करत होती. हो, हो.
आणि त्यामुळे हिंदूंचं एकंदरीत स्वरूप आणि आवाका हा अर्ज विनंत्या करणारा पक्ष आणि त्यासाठी मग काही आर्ग्युमेंट्स आणि भाषणं करून आमची बाजू कशी बरोबर आहे हे पटवून देणारा पक्ष, हेच चर्चिल मला वाटतं त्याच्या तारुण्यापासून बघत आलेला असला पाहिजे.
हं.
आणि त्यामुळे त्याच्या मनात ही एक प्रतिमा बसली होती की हिंदू म्हणजे फक्त एक तार्किक युक्तिवाद करणारे असे लोक. कारण की आपल्या परंपरेत खरं म्हणजे क्षात्रतेज तेजाला खूप महत्व होते आणि असं काहीच नाही की हिंदूंना क्षात्रतेज माहीत नाही किंवा शस्त्र चालवणं माहीत नाही.
हो. हो.
जशास तसे असं आपलं अशी आपली परंपरा सांगते. पण हा जो काळ होता, ज्या काळात निशस्त्रीकरणामुळे हिंदूंनी आणि ते हिंदूंनी पूर्णपणे स्वीकारल्यामुळे त्यांच्यामध्ये ती क्षमता आणखीन इच्छा आणि शक्ती काहीच राहिलं नाही.
हं.
आणि काँग्रेसच्या या स्वरूपामुळे हिंदूंचा प्रतिनिधित्व करणारा पक्ष किंवा हिंदू सगळेच हे केवळ तार्किक आर्ग्युमेंट करणे, आणखीन आपल्या बाजूने अर्ज विनंत्या करणे, अशीच हिंदूंची जी प्रतिमा निर्माण झाली ती चर्चिलच्या मनात
नाही ह्याच्यात नाही, नाही ह्याच्यात मला एक थोडासा मुद्दा वेगळा वाटतो, की चर्चिलला इतिहासाचं सम सम्यक ज्ञान होतं.
होतं. बरोबर आहे.
डांबरट तो डांबरट मनुष्य होता.
हो, निश्चित निश्चित.
त्यांनी म्हणजे ते त्याचं जे आर्ग्युमेंट आहे, कारण त्याचं वॉर वगैरे नंतर जे त्याचं लिखाण आहे ना, ते कुठेही असं जाणवत नाही, की हा माणूस असं म्हणजे हा माणूस मुद्दामहून एक एकांगी पटवून देण्याच्या दृष्टीतून बोलत होता. आणि ह्या भा ह्या भाषणामध्ये
तेही आहे. पण त्या काळात त्या काळात तो जे म्हणतोय ते बरोबर होतं. म्हणजे तो जेव्हा त्या काळापुरता बोलत होता, त्या त्या क्षणापुरता बोलत होता, तेव्हा हिंदू आणि मुसलमानांचं त्यांनी केलेलं वर्णन हे योग्य होतं.
हां. हां.
निश्चितच योग्य.
पण त्याच्यात बघा ना, त्याच्यात नाही त्याच्यात तो काय सांगतो, की म्हणजे मला त्याच्या म्हणण्यात काय वाटतं, की आपण हा जर देश सोडला, स्वातंत्र्य दिलं तर हिंदू जे आहेत ते फक्त जास्त करून ब्राह्मणच आहेत आणि ते फक्त तर्क म्हणजे तोंडाची वाफ दवडण्यात एक्सपर्ट आहेत. आणि मुसलमान त्यांना नाही, नाही मुसलमान त्यांना डोईजड होतील म्हणजे कापून काढतील.
पण ते अरे ते गेलं.
आणि हा देश इंडिया हा आपल्या हातून जाईल, आपलं नुकसान आहे.
म्हणजे सो हां, म्हणजे सोन्याचं अंड देणारी कोंबडी म्हणा किंवा आणखीनही काय म्हणा, सोन्याची खाणच म्हणा, ही आपल्या हातून जाईल.
बरोबर आहे. <chuckles>
ब्रिटिशांचं नुकसान आहे. म्हणजे तो आपल्या साम्राज्याबद्दल जास्त त्याला कळकळ होती. त्याला हिंदू नाही कंप्लीट हां, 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 कंप्लीट, कंप्लीट.
जास्त काय म्हणजे त्याचा संपूर्ण तोच होता की त्याच्या त्याच्या डोक्यात तेवढा एकच विषय होता.
हो. हं.
म्हणजे मुसलमानांचं काय होईल, हिंदूंचं काय होईल, दलितांचं काय होईल हे त्याच्या दृष्टीने नगण्य गोष्ट होती गोष्टी होत्या.
एक्झॅक्टली.
त्याला त्याचं साम्राज्य भारत हा साम्राज्यात असावा आणि टिकून राहावा हेच त्याचं एकमेव उद्दिष्ट होतं आणि त्याच दृष्टीने तो बोलत होता.
हं.
हे आपण समजून घेतलं.
म्हणजे इंडिया इंडिया व म्हणजे भारत हा त्याच्यासाठी मिळकतीचं साधन होता, म्हणजे कम कमाईचं साधन होता.
काही प्रश्नच नाही.
भारतीयाच्या आयुष्याची त्याला काही घेणं-देणं नव्हतं.
आणि
म्हणजे टिक्का खाननी म्हणजे टिक्का खाननी बांगलादेशच्या वेळेला जे एक विधान केलं होतं की I want the land not the lives.
नाही, काही नाही. शून्य.
बंगाल्यांना तुम्ही वाटेल तसं मारा, मला काही त्याच्याशी घेणं-देणं नाही.
एक्झॅक्टली.
तर चर्चिलचा ॲटिट्यूड इथे मला एक कणभर सुद्धा वेगळा वाटत नाही त्याच्यापेक्षा.
आणि बंगालचा दुष्काळ जो आहे, फॅमिन तो सुद्धा त्याच्याच कारकिर्दीत झालेला आहे आणि तो जाणीवपूर्वक घडवण्यात आलेला आहे, हेही आपल्याला माहिती आहे.
हां, हां.
त्यामुळे भारताबद्दल कुठलाही अ, कुठलीही कळकळ किंवा <unintelligible>
म्हणजे काही नाही. काय काही नाही, काही नाही, काही नाही. म्हणजे भारतीय अ, म्हणजे काय म्हणतात ते तुम्हाला खून खून, हमारा खून पाणी त्यातलं होतं ते.
अगदीच. पण त्यांनी तेव्हा जे अ, विश्लेषण केलं होतं, ते स्वातंत्र्यानंतर सुद्धा तसंच चालू राहिलं हे एक आणखीन एक आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
हं.
कारण की
हो, इंग्रज इंग्रज आणि काँग्रेस त्याच्यात काही फारसा फरक नव्हता.
काहीच फरक नाही. त्यामुळे अ, हिंदूंचं त्यांनी जे एनालिसिस केलं होतं किंवा त्यांनी जे आकलन केलं होतं, ते दुर्दैवाने तेव्हा त्या काळीही खरं होतं आणि काँग्रेस अ, काँग्रेसच्या राज्यात किंवा स्वातंत्र्यानंतरही ते तसंच सुरू राहिलं. आणि त्याचा आपण अनुभव आज आजही घेतोच आहे. म्हणजे अ सर तन से जुदा असं आजही भारत जाऊ शकतो.
हं. हो, हो, हो. हो, हो.
आणि त्याच्या विरुद्ध जर अ, नुपूर शर्मानी एखादी खरी गोष्ट जरी सांगितली, तरी त्यात केवढा गदारोळ होतो आणि तिला कशाप्रकारे लपून बसावं लागतं, हेही आपण बघितलं.
ते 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 ॲक्चुअली ना ते मी ते डिबेट मी प्रत्यक्ष बघितली होती.
तर त्यामुळे हो.
तर त्याच्यामध्ये रहमानीच्या बरोबर अजून एक माणूस होता. तर रहमानी आणि दोघांनी तिला ज्या प्रकारे हाउंड केलं ना, त्याच्यावरती भडकली.
हो.
म्हणजे त्याच्यात तुम्हाला सांगतो काय माहितीये, फील्ड क्रिकेट तुम्हाला माहितीच आहे. म्हणजे क्रिकेट माहिती माहिती नसलेला भारतीय मिळणार नाही.
हो.
तर बॉलिंग करताना बॅट्समननी आपल्याला पाहिजे तोच फटका मारावा या दृष्टीने जर बॉलिंग टाकली जाते आणि फील्डिंग सेट केली जाते,
हो. अगदी, अगदी, अगदी.
ती अक्षरशः त्यावेळेला ना सगळेजण फील्डिंग लावत असत. म्हणजे मी त्यावेळेला बरीच आर्ग्युमेंट बघितली.
त्यामुळे बरोबर.
नाही, एकच सेकंद. ते काय होतं माहितीये, खूप जणांनी नुपूर शर्मापेक्षा अधिक रूड आर्ग्युमेंट्स दिलेली मला मी बघितली.
हो, अनेक, अनेक.
हां, फक्त म्हणजे त्यांना काय पाहिजे होतं, नुपूर शर्मा ही भाजपची प- पदाधिकारी होती, म्हणजे त्यांना एक पदाधिकारी असलेली व्यक्ती पाहिजे होती.
हो, करेक्ट.
बाकीची माणसांना काही महत्वाची नव्हती.
बरोबर आहे.
म्हणजे आता तुम्हाला सांगतो ना, बाकी भाजपाची जी महत्वाची नावं आहेत त्यांच्यापैकी कोणी अशा डिबेटमध्ये येत नव्हतं, सगळेजण दूर राहत होते.
हां.
त्याच्या त्याच्यामुळे जी बाकी सगळी लोकं होती त्यांच्या नावाला फारसं महत्व नाही. मी आता नावं घेणार नाही उगीच, पण ती सगळी इनकॉन्सिक्वेन्शियल नावं होती, कोणी येणार आहे तर त्यांच्या याच्यावर इश्यू करण्यात अर्थ नव्हता.
बरोबर आहे.
नुपूर शर्मा भाजपची एक स्टार प्रवक्ता होती ना,
निश्चित.
म्हणजे they wanted a prize catch.
आणि प्रोव्होकच केलं त्यांनी, पूर्णपणे प्रोव्होक केलं.
नाही नाही नाही, ते ते इतरत्र सुद्धा प्रोवोक करतच होते. मला इतकंच म्हणायचंय की they wanted a prize catch, म्हणजे बाकीच्यांनी बाकीच्यांनी त्या प्रोव्होकेशनला नुपूर शर्मापेक्षा जोराने फटके मारले होते.
हो, बरोबर. हो, खरं आहे, खरं आहे. पण
मी ऐकलेच स्वतः, पण त्याचं त्यांनी म्हणजे त्या त्यांची म्हणतात तशी विकेट महत्वाची नव्हती,
करेक्ट, करेक्ट.
<laughs> म्हणून म्हणून नुपूर शर्माला विक्टिमाइज केलं त्यांनी जास्त.
अगदी बरोबर. अगदी बरोबर आहे.
आणि हा याच्यात आता ब्रिटिशांचं तुम्हाला एक म्हणजे मला वाटतं हा मुद्दा एक आपल्याला मांडायला पाहिजे की ब्रिटिशांनी आता खालिस्तानचं बीजही ब्रिटिशांनीच रोवलं.
हो.
दुसरा म्हणजे अशरफ मुस्लिम युनिव्हर्सिटी, जिला एएमयू म्हणतात, Ashraf Muslim University located at Aligarh आहे.
हो.
Aligarh Muslim University is a misnomer, ती अशरफ मुसलमानाची आहे.
<unintelligible> खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
ती अशरफ मुस्लिम युनिव्हर्सिटी ॲट अलीगड तीही मुळात यांनीच हे केलेली आहे.
हं. पण फु फुटीची सगळी बीजं ही ब्रिटिशांनीच रोवलेली आहेत, त्यात काही शंकाच नाही. म्हणजे
नाही नाही, फुटीची बरीच बीजं ब्रिटिशांनी रोवलेली आहे.
हो, बरीच बीजं म्हणायला हरकत
म्हणजे आता हो, कारण आता दलित हा शब्द सुद्धा ब्रिटिशांनी दिलेला शब्द आहे, आधी नव्हता.
हो. The Dravidian race Dravidian race caste
caste, नाही कास्ट हा द्रविडियन race, caste हा शब्द तिकडनं आलेला आहे, आपल्या नव्हता.
caste हा शब्द नव्हता.
म्हणजे जातीवाद
द्रविड द्रविडियन हा फक्त साउथ दक्षिण भारत याला आपण द्रविड म्हणत होतो. द्रविडियन रेस ही कन्सेप्टच नव्हती आपल्याकडे.
हो हा नाही नाही, मोलियरचं एक पुस्तक आहे, कास्टिझम हा जो शब्द आहे ना
<unintelligible> कास्ट हा स्पेनमधून आलेला शब्द आहे. स्पेन आणि
तो बरोबर आहे, पण कास्टिझम हा शब्द तिकडनं आलाय.
मग तिकडनंच आलेलं आहे. सिस्टेमा डी कास्ट.
म्हणजे नाही म्हणजे ब्रिटिशांनी दिलेला आहे फूट फूट घालण्यासाठी.
हां, बरोबर आहे.
कास्टिझम आणि ब्राह्मणिझम दोन्ही, म्हणजे या दोन्ही शब्दांना म्हणतात तसं आर्ष बॅकग्राऊंड नाहीये, आपले शब्द नाहीत ते, शास्त्रात शास्त्रातले नाहीयेत.
बरोबर आहे. नाहीये. किंवा आणखीन एक शब्द आहे आदिवासी.
हा आदिवासी
आदिवासी हा शब्द ब्रिटिश भारतात यायच्या आधी हा शब्दच नव्हता.
नव्हता ना, अबॉरिजिनल्स हा त्यांच्या शब्दाचा आहे तो.
आदिवासीचं कनोटेशन आहे की म्हणजे हे आदि आदिमवासी किंवा आधीचे वासी आणि बाकीचे सगळे नंतर आलेले.
हा हो, नंतर आलेले, म्हणजे मूळचा अबॉरिजिनल्स वरून आणलाय ना हा.
ते त्यांनी <unintelligible> ते अमेरिकेत गेले तिथे त्यांनी अबोरिजिनल्सची कत्तल केली. ऑस्ट्रेलियात गेले तिथे अबोरिजिनल्सची कत्तल केली.
एक्झॅक्टली,
तोच एक्सपिरियन्स ते भारतावर लादू बघत होते किंवा लादला त्यांनी आणि त्यांनी भारतातले सुद्धा आदिवासी हे अबोरिजिनल्स आहेत. ही एक अत्यंत खोटी अ, समजूत त्यांनी आपल्याकडे
हो पूर्णपणे पूर्णपणे. अहो सबाल्टर्न हिस्ट्री नावाचं म्हणून त्यांनी जे काय हे घातलं ना, या इथे खूळ खूळ नाही विष पेरलं सबाल्टर्न हिस्ट्री, ते ऍक्च्युअली मी तर त्याला सबव्हर्सिव्ह फिक्शन म्हणतो.
हो, खरं आहे. शंभर टक्के.
It is not subaltern history, it is subversive fiction.
अगदी बरोबर आहे.
म्हणजे आपल्याला मी खरं तर सांगतो मी तर म्हणेन काय माहितीये की ब्राह्मणिझम हा जो शब्द आहे, मनुवादी आणि ब्राह्मणवादी, ब्राह्मणवाद, ब्राह्मणवादी आणि मनुवाद हे शब्द पूर्णपणे ब्रिटिशांनी म्हणजे दीज ह्या फॅलसीज ज्या आहेत या डिव्हिसिव्ह फॅलसीज यांनी क्रिएट केलेल्या आहेत, इथे थोपलेल्या आहेत.
हो. प्रश्नच नाही.
माझं तर म्हणणं हे आहे की ब्राह्मण समाजाने हे जे शब्द मुळात ब्राह्मणांना एलियनेट करण्यासाठी वापरले जातात ना, ब्राह्मण समाजाने याच्या विरुद्ध पी I L टाकून यांना काय म्हणतात ते प्रोस्क्राईब करावं,
हो, खरं आहे.
प्रतिबंधित करावं.
बरोबर आहे.
या यांच्या हातातलं खूप मोठं हत्यार हे होऊन जाईल, बधीर होऊन जाईल.
आणि आज सुद्धा आज सुद्धा तेच शब्द चालू राहावेत यासाठी काही राजकीय पक्ष त्यांच्या स्वार्थासाठी किती आटापिटा करतात तेही आपण बघितलंय.
हम्म.
म्हणजे काही नसताना त्यांचा उल्लेख परत-परत करत राहणं आणखीन त्याचा
हो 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 नाही म्हणजे त्या राजकीय पक्षांना, त्या राजकीय पक्षांकडे काही भारतासाठी ठोस कार्यक्रम काही नाही.
काही नाही, काही नाही.
त्यांना फक्त एक म्हणजे आग शेक आग पेटवत राहून त्याच्यावर पोळी भाजायची, दुसरं काही नाही.
बस दुसरं काही नाही. आणि त्यामुळे खरं काय आहे, खरा इतिहास काय आहे याची कोणालाच काही पडली नाहीये. कारण की अ, हे गोड-गोड खोटं आहे अनेक वेळा सिद्ध करून सुद्धा त्याचा कोणी अ, कॉग कॉग्निझन्स घेतच नाही.
हम्म.
कारण की तो त्यांच्या सोयीचा नाहीये तो घेणं.
हा तो त्यांच्या सोयीचा नाहीये.
हां.
म्हणजे भारत एकसंध राहावा. आता दहा वर्षात जे काय एकूण हे झाले, आपल्याकडे जे काय डेव्हलपमेंट झाली, त्यातली सगळ्यात मोठी डेव्हलपमेंट म्हणजे हिंदूंना भारतीय म्हणून, हिंदू म्हणून अभिमानाने मान वर करता येऊ लागली, ही सगळ्यात मोठी डेव्हलपमेंट मी तरी मानतो.
आणि तेच नको आहे. ते सगळ्यात जास्ती टोचतंय ते तेच टोचतंय सगळं.
तेच नको आहे त्यांना. हो, अशेम टू बी हा हा नाही नाही ashamed to be an Indian he G placards होती ती अशेम टू बी इंडियन होती का अशेम टू बी हिंदू होती?
हो. अ, उघडच आहे, उघडच आहे.
हा,
ते
म्हणजे proud to be an Indian हे त्यांना नको होतं.
नाही, नकोच आहे. अजूनही नको आहे.
तुम्हाला एक सांगतो, म्हणजे आता मला मला ना म्हणजे मला ते वाक्य खूप ठसलेलं आहे मनात, forget not that you are an Indian. हे वाक्य सव्वाशे एक वर्षापूर्वी एक माणूस सांगून गेला. आज एक मनुष्य आपल्या कृतीने एक संदेश देतोय की be proud that you are an Indian.
Exactly.
सव्वाशे वर्षापूर्वी सांगून गेलेल्या माणसाचंही नाव नरेंद्रच होतं.
हं.
आज सांगतोय तोही नरेंद्र आहे.
खरं आहे.
त्या माणस त्या नरेंद्राला आपण विवेकानंद म्हणून ओळखतो. आपल्या लोकांना कदर नाही, म्हणजे जे दिसतंय दुनिया कदर करते आणि आपण कदर करू नये म्हणून लोकांना मुद्दाम भक्त वगैरे म्हणून हिणावलं जातं, दुसरं काही नाही.
नाही म्हणजे हो, हो. ते रिडिक्युल हे एक वेपनच आहे त्यांच्या हातातलं. पण ते
वेपनच आहे ना. अलिन्स्की अलिन्स्की तुम्ही वाचलाच आहात,
अलिन्स्कीचा तो ती अगदी आवडती कन्सेप्ट आहे की ridicule is the most powerful weapon.
कन्सेप्ट आहे, Weapon बरोबर आहे, तर ते त्यांनी केलेलंच आहे.
तर असो, आपण आज चर्चेचा म्हटलं तर एक एक भाग झाला. तुम्हाला जर म्हणजे डावी वाळवी ह्या पुस्तकाबद्दल मला वाटतं आपण अजून काही हे करू शकतो, म्हणजे पुस्तकाची.
निश्चित. आज तर आपण अगदी नुसता स्पर्श केलाय, पण त्या पुस्तकात
हा नाही, विषयाला हा विषयाचा विषयाला फक्त आपण नुसता स्पर्श केलाय, पण मला वाटतं आठवड्यातून एक दोन वेळा आपण असं ही चर्चा करत राहू.
काहीच हरकत नाही.
की लोका लोकांना निदान तो विषय लोकांपर्यंत पोहोचणं
कारण हो, खूप आवश्यक आहे.
जास्त आवश्यक आहे. कारण सगळेच लोक नुसतं पुस्तक चांगलं आहे म्हणून सांगून वाचतीलच म्हणून सांगता येत नाही.
कालच मी अ, बस्तर the Naxal story हा सिनेमा बघितला. अतिशय सुंदर सिनेमा आहे.
हां.
आणि त्याच्यामध्ये एक वाक्य आहे की तो म्हणतो की जब तक आप इस सिस्टम में घुसकर उसे दीमक की तरह खोखला नहीं कर देते, तब तक आप, आप उसे खत्म नहीं कर पाओगे.
हो. हं.
तर हेच डाव्या वाळवीमध्ये मी सांगितलेलं आहे की वाळवी आणि दिमक हा म्हणजे तोच शब्द त्यांनी वापरला.
एकच शब्द आहे, तोच शब्द आहे. हो.
कारण तीच त्यांची कार्यपद्धती आहे आणि ते समजून समजून घेणं फार आवश्यक आहे, कारण की समोर कोणी <clears throat> बंदूक घेऊन उभा असेल तर त्याच्याशी लढणं सोपं आहे, पण कोणी आपल्या आतमध्ये शिरून वाळवीसारखं पोखरत असेल तर ते कळतच नाही.
एक्झॅक्टली. हं. ते सिसे सिसेरोचं ते फेमस अ, कोट आहे ना?
हां, अतिशय फेमस वाक्य आहे. ते पुस्तकातही मी कोट केलं.
हां, की ट्रेटर्स ट्रेटर्स भी भीती बाळगा, ते जास्त तो जास्त धोकादायक आहे, भीतीदायक आहे.
हं, हो.
आणि तो मग तो तुमच्यातनं येतो.
अगदी. He speaks with a known accents खूप छान लिहिलंय त्यांनी.
<chuckles> तर ते हां, हां, हां. हो, हो. अ अत्यंत म्हणजे सुंदर डिस्क्रिप्शन आहे.
अतिशय सुंदर डिस्क्रिप्शन आहे.
तर ते असो. अ, पुस्तक आहे का तुमच्याकडे इथे?
हो. देतो एक दाखवतो एक मिनिट.
हां, दर्शकांनाही बघू देत पुस्तकचं हे.
थांबा, एक मिनिट आणतो.
हां. हां. डावी वाळवी. म्हणजे अप्रतिम पुस्तक आहे. लोकांनी हे आम्ही ह्याच्याबद्दल बोलूच. तेव्हा जेव्हा आम्ही बोलत राहू ह्या विषयाबद्दल, तेव्हा तुम्हाला कळेल की पुस्तक हे तुम्हाला वाचणं किती आवश्यक आहे. तुम्हाला, तुमच्या पुढच्या पिढ्यांना. म्हणजे हे एक हे पुस्तक वाचणं म्हणजे तुमच्यासाठी स्वतः एक इम्युनिटी म्हणा, एक संरक्षक कवच विकसित करण्यासारखं आहे. आम्ही याच्यावर बोलत राहू. आज शुभारंभ केल्याबद्दल अभिजितजी आपले धन्यवाद.
मजा आली मलाही गप्पा मारायला.
नमस्कार.
आपण गप्पा मारत राहू.
जरूर, जरूर. धन्यवाद.
लोकांनाही सहभागी करून घेऊ.
अवश्य. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.